Welcome to Kokan book. आणि आज आपण आलोय अ, कोकणातलं पहिलं मैदान जिथं होतंय चिपळूणमधील पाथर्डी गावामध्ये आणि माझ्यासोबत या मैदानाचे आयोजक आमचे मित्र स्वप्नील शेठ रहाटे म्हणजे आमचे बाबा शेठ अ, यांच्या नियोजनात हे मैदान होते. प्रथमतः अ, तुमचं खूप खूप स्वागत आहे की पहिलं मैदान तुम्ही घेताय. आणि अ, मला पहिला प्रश्न असा आहे की खूप कमी कालावधीत अ, तुमचा बॅनर पडला आणि एवढी खा तीन दिवसात फास्ट तयारी होईल की नाही, मला अनेक फोन आले की नक्की मैदान होणार आहे की नाही होणार आहे, त्याचं जरा काय सांगाल ना अपडेट. आणि
काय नाही, आमची आई लिंगुबाई देवस्थान पाथर्डी यांचा यात्रा महोत्सव दो एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्याचं औचित्य साधून आमचे गावकरी आणि मुंबई मंडळ यांच्या वतीनं आमचं नियोजन झालं की आपण मैदानच करायचं, काहीतरी करायला हवं, कारण गावकरी ह्या निमित्तानं आपल्याला कोकणात येतात, कारण दोन तीन ठिकाणी मला वाटतंय बहुतांश हे कार्यक्रम चालतात. तर त्या त्या औचित्याने त्यांना ह्या छकड्याच्या जंगी शर्यती पाहायला मिळतील आणि कोकणातील अजूनपर्यंत शर्यत काही झालीच नव्हती, तर आपण आपण एक ओपनिंग चांगल्या उद्दिष्टानं करून द्यावी अशी आम्हाला आमची एक इच्छा होती, त्याप्रमाणे आम्ही करून दिले.
मैदान म्हणजे शंभर टक्के होणार.
शंभर टक्के मैदान होणार, सर्व कामकाज झालेलं आहे.
हं.
ते म्हणजे आमच्या मुंबई मंडळातील आमचे आमचे बंधूच आहेत, ते ते सध्या आता मंत्रालयात आहेत, ते आले. एक ॲडव्होकेट आहेत दीपकजी धोपट, त्यांनीसुद्धा चांगलं सहकार्य केलं, कारण की थोडंसं मैदान अति घाईघाईनं झाल्यामुळं त्यांचं सहकार्य अतिशय आम्हाला व्यवस्थित लाभलं, त्यामुळे हे मैदान करायला आम्हाला तेवढंसं काय कठीण नाही वाटलं.
आता मैदानात आपल्या इथं अ, कोकणात आता हे जे जिल्हास्तरीय आहे कोणकोणते गट होणार आहेत आपल्या? आता दो विशेष तीन गट होतात आपल्या मैदानात, कोणते गट होणार आहेत?
आमच्या गट मैदानात फक्त दोन गट होतील, एक गावठी, आठ घाटी गावठी हा एकत्रच पळणार आहे आणि घाटीचा जसा आपला रिसर पळतो तसे ते दोन गट पळणार.
ओके. आणि अजून एक प्रश्न आहे, चिठ्ठींचा जो विषय आहे तो कसा असणार आहे आपल्याला?
आम्ही गटाला चिट्ट्या उडवणार, गटाला जसं ज्याप्रमाणे तास येतील त्याप्रमाणे फायनलपर्यंत ती गाडी पळणार.
हं. आ- आणि त्यासोबत आता जी नाव नोंदणी चालू आहे ती नाव नोंदणी किती वाजेपर्यंत आहे आणि किती वाजेपर्यंत चालू राहणार आहे?
आम्ही नाव नोंदणी सकाळी एक दहा वाजता चालू केले, ती रात्री दहा वाजेपर्यंत करणार आहोत. ती नाव नोंदणी आजपासून चालू झालेली आहे, ती रात्री दहा वाजेपर्यंत आम्ही करणार.
म्हणजे आजपासून चालू झाली आहे.
जर एखादी गाडी सकाळी लवकर आली, म्हणजे आम्ही टायमिंग ठेवले एक सात आठ वाजायच्या अगोदर त्यांनी जर बुक बुक केलं तर ती गाडीसुद्धा आम्ही त्याच्यात धरून तो कार्यक्रम आम्ही पार पाडून देणार आहे.
ओके. लाईव्ह लॉस्ट असणार आहे ते किती वाजता सुरू होतील आपल्याला?
एक साडेसातला चालू करणार आम्ही सकाळी, पहिलेच गावठीचे लॉट्स तयार करायला, चिठी उचलायला.
ओके, म्हणजे चिठी उचलायला. ओके.
हं.
मैदान सरासरी काय तुमचं किती वाजेपर्यंत चालू करायचा अ, प्रयत्न असेल?
आमचं मैदान सकाळी दहाच्या अगोदर आमचं मैदान पहिला फेरा गावठीचा आला पाहिजे असं आमचं नियोजन असणार आहे आणि त्या नियोजनाप्रमाणे आम्ही ते मैदान करणार आहोत.
हां.
फक्त आता शेतकऱ्यांचं सहकार्य म महत्त्वाचं आहे, परंतु माझा तर एवढा विश्वास आहे नव्याण्णव टक्के, कारण ह्या ह्याच्यात शेतकरी मला चांगलं सहकार्य करेल अशी अपेक्षा आहे माझी.
हं.
आणि त्या जर शेतकऱ्यांनी तशी अपेक्षा ठेवलीच तर मी बहुतांश ह्या मैदानामध्ये पाथर्डीत एक दोन तीन मैदानं तरी चांगल्या पद्धतीनं करेन अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे गावाच्या वतीनं.
सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, जर मैदान हे आजचं उद्याचं योग्य जर पार पडलं न कुठलं काय करतात तर आयोजक अजून देखील तीन मैदानं आपल्याला नक्की देतील.
काय करणार, नक्की नक्की करणार. हो.
अं, मैदानाची थोडी माहिती सांगा, किती फाट्यांचं आणि किती अंतर असेल मैदानाचं?
मैदानाच्या फाट्या तर सहा आहेत, त्या बारा फुटाची एक एक फाटी असं अंतर आहे तिचं प्रत्येकीचं, आणि लांबी एक हजार फुटाचा पल्ला राहणार.
हम्म. हां. हम्म. काय थोडक्यात मैदानाचे नियम कसे असतील आम्हाला थोडक्यात थोडंसं सांगा, किंवा एक गाडी एक बैल आपल्याकडे चालतो त्या संदर्भात कसं आहे ते मला सांगा एकदा.
एक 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 गाडी जर एक बैल तासाला लागला तर ती गाडी आपण फॉल देत नाही. जर दोन्ही बैल फॉल तासाला लागली तर ती गाडी फॉल होणार.
हम्म. निकालाचा कसा असणार आहे?
निकाल असेल तर काय बैलाचं शरीर कुठचा अवयव जो पुढं असेल त्या जो बैल पहिला लागेल त्याचाच निकाल आपण देणार.
पहिला अंतिम रेषेला जो
त्याच्यात आपल्याला जर नाही झालं तर आपला एक स्क्रीन आहे, स्क्रीनवरती निकाल त्याचा आपण त्याला स्क्रीन बघून देऊन टाकणार. आणि जर सेमीला गाड्या दोन समान आल्या तर त्या गाडी एक एक बैल त्यांच्या संगणमतानं आपण पळवणार त्यांची. नाहीच झालं तर चिठ्ठी टाकून त्याचा निर्णय घेणार. तसंच गटाचा पण आपण करणार. जर दोन गाड्या एकत्र आल्या तर गटाच्या चिठ्ठी उडवायची आणि तिचा निकाल ज्याच्या नशिबी असेल त्याला तो भेटेल. ते लाईव्ह लॉजच्या चिठ्ठ्या त्या सकाळी गावठी गटाच्या आपण साडेसात आठ वाजता उचलून घेणार. जर ती त्यांना आपण सर्वांना माहिती दिली की तुम्ही लवकरात लवकर पोचा, पण माझा तर अंदाज आहे की शेतकऱ्याला बरेच दिवस मैदान नसल्यामुळे शेतकरी शंभर टक्के लवकर सकाळी पोचणार आणि सहकार्य करणार. जर ते नाही आले शेतकरी समजा तर त्यांचे आपण चिठी आयोजकाच्या वतीनं उचलली जाणार आणि ते आल्यानंतर त्यांना त्या पाठीला पळावं लागणार. तसंच घाटी गटाचं पण सेम प्रोसेस होणार आहे. नऊ वाजता चिठी उचलायचीच आहे. चिठी उचलून झाली, त्यांचा त्यांनी प्रतिनिधी नाही दिला किंवा ते नाही आली तर ती चिठी तशीच उचलून सगळं ही उचलणार, आयोजक उचलणार आणि मैदान त्यांचं दहा अकरा वाजेपर्यंत तरी घाटीचा फेरा चालू झाला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
तुम्ही मैदानाची जेव्हा घोषणा केलीत तेव्हा शेतकऱ्यांचा कसा प्रतिसाद होता किंवा किती तुम्हाला फोन किंवा काय काय सुरू झालं होतं?
आपल्याला तीन दिवसापूर्वी आपला बॅनर पडला होता, म्हणजे त्याच्यावरती काय आपण प्रवेश फी पण टाकली नव्हती, नुसताच बॅनर टाकला होता की ह्या ह्या तारखेला आपलं मैदान करायचं आहे. त्याप्रमाणे जसा तो बॅनर पडला असेल एक्झॅक्ट मला वाटतं दुपारी एक दोन वाजता बॅनर पडला, तर त्या दोन वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत मी अकरा नंतर मोबाईल स्विच ऑफ करून ठेवत होतो माझा. आणि सकाळी पहाटे सात वाजले की सुरूच होते. शेतकऱ्यांचा एवढा मोठा प्रतिसाद होता की विचारायचं नाही.
हम्म.
त्याच्यात चांगले चांगले शेतकरी आहेत.
हम्म.
आता आपण नाव घेऊ शकतो तर मला म्हणजे ते लोटेचे सतीश शेठ चाळके आहेत ते सुद्धा होते की त्यांनी माझं अभिनंदन केलं.
हम्म.
अजून लांजा साईडतून माझ्या ओळखीचे पण नाहीत, त्यांनी सुद्धा माझं भरपूर अभिनंदन केलं की तुम्ही चांगलं डिसिजन घेताय, हे नक्की होणार आहे का?
हम्म.
मी बोललो शंभर टक्के होणार आहे, आमची यात्रा एकवीस तारखेला आहे, त्याप्रमाणे आपण हे मैदान करणार म्हणजे करणार, कसंही होऊ दे एकवीस तारखेला आपलं मैदान होणार.
हम्म.
हे अफवा बिफवा असं काय नाही, फक्त जे कन्फ्युजन झालं ते फक्त ता वरती एंट्री फीचं ते तुम्हाला मी एक दोन दिवस आधी तुम्हाला टाकून द्याल, त्याप्रमाणे आपण त्यांना काल टाकलेलं आहे.
हम्म. हम्म.
पण शेतकऱ्यांचं जवळजवळ मला तर मी व्यवसायदार आहे, माझ्या दोन खाणी आहेत, माझा आंब्याचा व्यवसाय आहे, दोन खाणी आहेत स्वतःच्या, पाच ट्रक आहेत.
कसला व्यवसाय? हम्म. ओके. हम्म.
पण माझी माझ्या पार्टीचा सुद्धा मला फोन येत नव्हता, वेटिंग होती, एवढी एकदम बेकार अवस्था झाली होती फोनची की फोन कसा उचलणार, कुठे झोपणार, काय काय कळतच नव्हतं त्यावेळेला.
हम्म. हम्म.
असा शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद आहे.
आणि शंभर टक्के उद्या माझा तर अंदाज आहे एक चार पाच हजारच्या वरून पब्लिक प्रेक्षक ह्या हा शेतकरी समुदाय ते उद्या हजर होणार, यात काही शंका नाही.
हम्म. कारण खूप अ, आता पहिलंच कोकणातलं मैदान, लोकांना खूप उत्सुकता आहे ह्या मैदानाची आणि शेतकऱ्यांना देखील मोठी उत्सुकता आहे.
शंभर टक्के तशी उत्सुकता आहे. मुंबई मंड मुंबईतून सुद्धा भरपूर, मी तर सांगतो मुंबईतून सुद्धा हजारो हजारो हजारोंचे मला फोन आलेले आहेत की मैदानांचं अभिनंदन.
हम्म. हम्म.
म्हणजे ज्याला खरोखर काय माहिती नाही छकडा बैल कुठं आहे काय कुठं आहे, तो सुद्धा त्यामध्ये अतिशय जोरानं सामील आहे.
हम्म. हम्म. नक्कीच. आता अजूनपर्यंत तुम्हाला फोन काय, आता नोंद वगैरे काय चालू केली आहे का तुम्ही?
हो, नोंदणी चालू केली. आतापर्यंत आपल्याला घाटी गाडीची एक ऐंशीच्या आसपास नोंद झाली, गावठीची पन्नास साठच्या पुढे नोंद झाली.
हम्म.
आणि अजून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत मला वाटते बहुतेक एक घाटीचं तर शंभर क्रॉस गाडी होणार, यात काही शंका नाही.
हम्म.
गावठीसुद्धा ऐंशी नव्वदच्या आसपास जाणार.
हम्म, हम्म, हम्म.
मैदान हे चांगलंच होणार.
हम्म. अ, मग एक प्रश्न होता मला, अ, घाटी आणि आडघाटी एकत्र करण्याचा काय डिसिजन थोडंसं काय?
कारण काय आता हर ठिकाणी जर आपण बघितले गेले शेतीची स्पर्धा झाली, त्या शेतीच्या स्पर्धेला सुद्धा आडघाटी बैल हा कमसे कम एक लाखभर रुपयाच्या किमतीचा असेल तर गावठी बैल तीस चाळीस हजाराचा असेल, तो त्या चिखलाच्या स्पर्धेला चालला.
हम्म. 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 हम्म.
आणि आयोजक जेव्हा मैदान भरवत आहेत त्यावेळेस आडघाटी बैलाला एक सात हजार रुपये बक्षीस असतंय आणि गावठी बैलाला दहा हजार रुपये.
हम्म.
मग मी असा विचार केला आमच्या गावाच्या वतीनं की आपण जर हे हे बक्षिसात जर हा कमबॅक केला तर एक चाळीस हजार रुपये कुठे आणि लाखभर रुपयाचा बैल कुठे, मग त्याच्यापेक्षा ही प्रथा मोडूनच टाकूया आणि आपण गावठी असा एक निर्णय घेऊया.
हम्म. हम्म. एकच गट पळूया.
हां, आम्ही पण झोमणीच्या मैदानामध्ये मागच्या वर्षी सांगतोय दोन हजार चोवीसमध्ये माझी गाडी पळाली होती, तेव्हा आडघाटी होती आणि माझी गावठी, माझ्या गाडीने एक नंबर केला होता तिथं गावठी असून सुद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे गावठी सुद्धा बैल कमी नाही, आडघाटीच्या पुढेही पळतो, हे शंभर टक्के आहे.
हम्म. हम्म. नक्कीच. गाड्या थोडंसं मैदान व्हायला काही लेट व्हायला थोडीशी कारणं होतात, तुम्हाला काय वाटतं की लेट कशामुळे होते काय त्याच्यावर?
कारण कारण म्हणजे असे त्याला शेतकऱ्याचा हा हलगर्जीपणा आहे.
हम्म.
कारण की तो बैल झुंपत नाही, त्याला छकडाच कुठं असतो तो माहिती नसतोय, तो बैल दुसऱ्याचे फेरे बघत असतोय, त्यामुळे टाइमपास होते.
हम्म. हम्म.
पण आमच्याकडे नियम असा राहणार, जी गाडी टाईम टू टाईम येणार, सायरन दिला जाणार, त्या टायमात जर गाडी गेली, समजा ती चौथ्या पहिल्या गटातून एक ते पाच गट समजा पळायला गेली आणि ती दुसऱ्या गटात असेल तर ठीक आहे, तोपर्यंत पोचली तर ठीक आहे, नाही पोचली बाहेरून जाऊन सुद्धा तर आम्ही त्या गटात ज्या चार गाड्या असतील किंवा तीन गाड्या असतील त्या सोडून देणार आणि त्याला मग तसंच परत यावं लागणार. कारण इथं नियम आणि अटी एकदम कट्टोकट्ट राहणार. बैलगाडीवाला लय हलगर्जीपणा करत राहतो, इकडे राहतो तिकडे राहतो, तसले का आपल्याला गोष्टी चालणार नाहीत. मैदान हे शिस्तबद्ध आणि शिस्तबद्ध चालणार. कोणी किती जरी तो काय ओरडला तरी त्याचा आम्ही विचार केला जाणार नाही. बाबा आणलेच बैल भर आणि आपलं जा.
ओके. मग सायरन वाजला की तुमच्या गाड्या गेल्याच?
सायरनच्या एका मिनिटाच्या आत गाड्या पोचल्या पाहिजे. कारण आता मैदानाला साडेपाच सहा वाजताच काळोख होतोय, तर संध्याकाळच्या फायनलला पण ती भांडणं नाही पाहिजे. मैदान हे आमचं यात्रेचा कार्यक्रम, आई लिंगुबाई यात्रेचा कार्यक्रम मोठा असणार आहे, त्यासाठी आम्हाला तिथं पण जावं लागतंय. त्यामुळं मैदान हे साडेपाचला आम्हाला पूर्ण फायनल करून मोकळं करायचं आहे.